R R C network प्रस्तुत लोकसभेचा महासंग्राम या कार्यक्रमात मी विवेक राऊत आपलं सर्वांचं स्वागत करतो. रणधुमाळी सुरू झाली आहे आणि आता आज शेवटचा टप्पा येऊन पोहोचला आहे. जवळपास सगळेच उमेदवार आपापल्या मतदारसंघात फिरताना दिसत आहेत. यासोबतच त्यांचे सहकारीसुद्धा आणि सोबतचे जे काही कार्यकर्ते आहेत ते सुद्धा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. आयुष्यात पुढे जायचं असेल तर जोडीदाराची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची असते आणि म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. कधी ती आई असते तर कधी ती पत्नी असते. म्हणून एक महिला पुरुषाच्या मागे खंबीर उभी असते. अशाच एक महिलांशी आज आपण संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्या सुविज्ञ पत्नी डॉक्टर रेखाताई पाटील. रेखाताई, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या लोकसभा निवडणुकीची सध्या प्रचार सुरू आहे.
हं.
आपणही साहेबांसोबत प्रचार करत आहात, आपण वेगळ्या पद्धतीने जात आहात, साहेब वेगळ्या पद्धतीने फिरत आहेत. या प्रचाराची नेमकी आपली सुरुवात कशी होते, म्हणजे सकाळपासून ते सायंकाळपर्यंत कसा दैनंदिन आहे तुमचा?
नाही, आदल्या दिवशी म्हणजे दोन दिवस अगोदरच आम्ही एक स्ट्रॅटेजी फॉर्म करून ठेवतो की बा कुठं कुठं जायचं आहे, कोणत्या कोणत्या गावाला भेटी द्यायच्या. मग तिथले जे पदाधिकारी असतात त्यांना इन्फॉर्म करतो आणि त्याच्यानंतर सकाळी उठलं एक साडेसातला चहा वगैरे घेतला की तिथून आम्ही निघून जातो. मग पहिल्या गावात गेल्यानंतर लोकांचं इतकं प्रेम आहे की तिथे गेल्यानंतर चहा वगैरे घेतले की पटपट दुसरे गावं, जेवणाचा असा टाईमच नसतो कोणचा.
अच्छा, प्रचार हा नेमका तुमचा सुरू असतो म्हणजे सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झाला तर तो सायंकाळी रात्री आठपर्यंत कदाचित किंवा दहा अकरापर्यंत होऊ शकतो.
चालेल, दहा अकरा वाजता आहे. हो हो,
कारण आपलं शेड्यूल पाहिलं तर आपण एक डॉक्टर आहात, एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहात, या आपलं सुरुवातीचा शेड्यूल वेगळा आहे आणि हे गेल्या दहा दिवसाचं शेड्यूल आता पूर्ण चेंज झालं आहे.
वेगळं.
तर या शेड्यूलमध्ये फरक झाला आहे. तर आपला नेमका जेवणाची वेळ टाळ टळते आहे किंवा बाकी इतर गोष्टी सगळ्या टळत आहेत.
हम्म, हम्म.
मतदारसंघात जाताना कसा काय अनुभव येतो तुम्हाला म्हणजे या संदर्भात?
नाही, मतदारसंघामध्ये लोकांचं प्रचंड उत्साह आहे आणि भयंकर लोकांचं प्रेम दिसत आहे.
बरं,
म्हणजे असं वाटतंय की डॉक्टर साहेब इलेक्शन लढतच नाही, लोकच इलेक्शन लढत आहे. असा एक भयंकर अनुभव येतोय मला चांगला.
अच्छा. ताई, साहेबांचा संघर्ष आपण जवळून पाहत आहात. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची म्हणजे उमेदवारी निश्चित झाली होती, तेव्हापासून ती तेव्हा झाली नाही काही कारणास्तव, परंतु आताही मध्यंतरी महाविकास आघाडीचा संदर्भातले बोलणे वगैरे हे तो टळत होता, तेव्हा तो संघर्ष होता.
हम्म, हम्म. हम्म,
त्याला तुम्ही कसं बघता?
नाही, त्याला पाहण्यासारखं म्हणजे कसं आहे, प्रयत्न करणं आपलं काम आहे आणि शेवटी पक्षश्रेष्ठीचा विश्वास आणि देवाची पण आपल्याला आशीर्वाद, ह्या दोन्ही गोष्टीमुळे सगळं साध्य होईल याची गॅरंटी होती आणि आम्ही काम करत होतो.
आज दोन उमेदवार म्हणजे एक मोठ्या पक्षाचा उमेदवार आहे आणि एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आहे, दोन्ही तगडे उमेदवार आहेत आणि साहेबसुद्धा पहिल्यांदाच आता निवडणूक लढत आहात, तर तुम्हाला काय वाटतं या या संदर्भात?
हम्म, हम्म.
म्हणजे दोन्ही तगडे उमेदवार असताना साहेबांचा संघर्ष कसा वाटतो तुम्हाला? काय लोकांचे जनमानसाची भावना होऊ शकते?
कष्टाच्या बाबतीत डॉक्टर साहेब कुठंच कमी पडू शकत नाही. म्हणजे निस्वार्थ सेवा करणारे समाजसेवेकडून राजकारणाकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे जेव्हा आपल्या हातात काहीच नव्हतं आणि अपेक्षाही नव्हती तेव्हा जो माणूस इतका समाजावर जनतेवर प्रेम करायचा, तर त्या बाबतीत संघर्षाच्या बाबतीत कष्टाच्या बाबतीत कुठं कमी पडू शकत नाही. त्याच्यामुळे पुढं आयुष्यात मला नाही वाटत की यश येण्यासाठी सुद्धा कुठं काही कमी पडेल म्हणून.
नक्कीच. सहा विधानसभा मिळून हा आपला मतदारसंघ आहे आणि सध्या साहेबांची काहीकडे धावपळ सुरू आहे, दुसरीकडे तुमची धावपळ सुरू आहे.
हम्म.
या दरम्यान प्रत्येक मतदारसंघात पोहोचून प्रत्येक गावापर्यंत म्हणजे खेळ ग्रामीण भागामध्ये पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकांच्या तशा अपेक्षा आहेत, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, आता कसं आहे, डॉक्टर साहेब ऑलरेडी म्हणजे आठ दहा वर्षापासून फिरतच आहेत, पण लोकांचं कसं असतं की बुवा डॉक्टर साहेब नाव डिक्लेअर झाल्यानंतर तुम्ही आले पाहिजे. आता एक दिवसाला दहा ते पंधरा लोकांचे कॉल असतात की बुवा सर तुम्ही या, सर तुम्ही या, तुम्ही नाही आले तर मॅडम तुम्ही तरी या. तर अठरा लाख लोकांपर्यंत उमेदवाराला पोहोचणं शक्यच नाही. त्याच्यामुळे जिथं पॉसिबल होईल तिथं मी, त्याच्यानंतर डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांची बहीण, डॉक्टर साहेबांचे भाऊ, असं आम्ही कंटिन्युअसली मतदारसंघामध्ये फिरत आहे.
जाता जाता आता तुम्ही मतदारांना काय संदेश द्याल? साहेबांनाच का निवडून द्यावं?
डॉक्टर साहेब म्हणजे एक जनमानसातला माणूस आहे आणि समाजकारणाकडून राजकारणाकडे आलेला माणूस आहे. लोकांचं तसंच खूप जास्त प्रेम आहे, म्हणजे लोकांनी ही निवडणूक स्वतःच्या अंगावर घेतल्यासारखं आहे. तर मी पूर्ण आपल्या लोकसभा अकोला लोकसभा मतदारसंघातील सगळ्या लोकांना एकच आव्हान करेल की यावेळेस तुम्हाला तुमच्या जनमानसातला एक माणसाला निवडून द्यायचं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर साहेब जरी तुमच्या अठरा लाख लोकांपर्यंत पोहोचू शकले नाही तरी आज या आव्हानामधून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त मताधिक्यांनी काँग्रेस महाविकास आघाडी आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्या पंजा निशाणीचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्यांनी डॉक्टर साहेबांना निवडून द्यावं, हीच विनंती करण्यासाठी आज मी इथं बोलत आहे.
एक शेवटचा प्रश्न एक अकोला शहराच्या संदर्भातला की महिलांसंदर्भात कोणतंही सक्षमीकरण किंवा कुठल्याही उपाययोजना आपल्या शहरात किंवा जिल्ह्यात दिसत नाही, या संदर्भात तुमचं काय मत आहे की उमेदवारांनी त्याच्याकडे कसं बघितलं पाहिजे?
नाही, आता कसं आहे, आपल्या इथे सत्ताधारी पक्ष होताच, पण समजा आता पुढं सत्ता आली तर सक्षमीकरण करायला पाहिजे. महिला बचत गटांचं तर आहे एक सेटअप झालेला, पण त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त काय करू शकतो, आता महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण आलेलं आहे काँग्रेस पक्षाचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच, त्याच्यानंतर महिलांना पण त्यांनी जवळपास एक लाख रुपये पगार दिलेला आहे प्रत्येक घरातील कुटुंबातील महिलांना. तर सक्षमीकरणाच्या बाबतीत उद्योगामध्ये सुद्धा पण महिलांना भरपूर वाव मिळेल पुढं चालून जेव्हा सत्तेत येईल पक्ष तेव्हा.
ताई, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला भेट दिली त्याबद्दल आर आर सी नेटवर्कच्या वतीने मी आपला आभारी व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. साहेब निवडून ये ही सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.